महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकीय, सामाजिक, क्रीडा, मनोरंजन आणि बरंच काही. तुम्ही पाहताय शिवगर्जना न्यूज, आवाज सर्वसामान्य जनतेचा. वाडेगव्हाण येथे होणार शेळके पाटील व कोहकडे पाटील यांचा शुभविवाह सोहळा. या शुभ कार्याची माहिती घेतली आहे आमचे पारनेर तालुका प्रतिनिधी सचिन जाधव यांनी. सविस्तर माहिती अशी की चिरंजीव रोहन सौ अलका व श्री आनंदा बबन शेळके, राहणार वाडेगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांचे चिरंजीव व चिसौका पायल सौ सुषमा व श्री विजय अण्णासाहेब कोहकडे, राहणार नारायणगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर यांची सुकन्या यांचा शुभविवाह सोहळा रविवार दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकावन्न मिनिटांनी या शुभमुहूर्तावर करण्याची योजना आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार नववधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी अगत्य येण्याचे करावे ही नम्र विनंती. तसेच शनिवार दिनांक सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी हळदी समारंभ दुपारी साडेचार वाजता निवासस्थानी करण्याचे योजिले आहे. विवाहस्थळ आहे दुर्गा लॉन्स मंगल कार्यालय, वाडेगव्हाण, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आपले नम्र आहेत समस्त शेळके परिवार व आप्तेष्ट. निमंत्रक आहेत श्री आनंदा बबनराव शेळके व सुनील नवनाथ सालके पाटील. या शुभमंगल प्रसंगी आपण सर्वांनी उपस्थित राहून नववधूवरास शुभ आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती. प्रतिनिधी सचिन जाधव, शिवगर्जना न्यूज, पारनेर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.